तुला काय ट्रॅप राचायचं तर नवीन आमदार उठले काल दरेकर बी वाटतं काहीतरी त्याला दमज निघत नाही त्याला कवा चेडी ना फिडी नाही बिगर बी पडत हे असले भंगार माया वाट्याला सोडले त्याने पण थांब म्हणा यांना कळानाच बघा यांना माया नदी लागल्यावर काय होणार आहे ते जितके माझ्या विरोधात आमदार उठवायला लागले तितके भाजपचे मराठी बाहेर पडायला लागलेत गरीब ते म्हणते ते गरीबासाठी लढतोय ना याच्या विरोधात हे उतरलेत ना जाऊ तिथे भाजपचं काही देणं गेलं नाही आपल्याला डायरेक्ट म्हणाले किती नावं पाहिजेत बस म्हणा देवेंद्र फडणवीस चर्चेला नाव लेखा लेखा ले, चार महिने नाव लिहिण्यात इतके भाजपचे आलेत रच्चे आलेले तर नावच नाही सांगत एकदा जर मीडिया गेली ना तर तिथून पुढे भाजपचे इतके लोक आलेत इतके आलेत ना मी काही गोष्टीचे संकेत पाळतो म्हणूनच सरकारला काही करा ना मी सांगत तर नसतो कारण ते कशासाठी माझ्याकडे आले तुम्हाला माहित नाही ते यासाठी माझ्याकडे आले की त्यांच्या दातात तीन तीन जण आहेत इकडून तीन तिकडून तीन उमेदवार द्यायचा एक ते राहिल्याला दोन म्हणतात आम्ही काय करावं म्हणलं मला काय तू काय करणार आहे तेव्हा म्हणतो मी पाच वर्ष फ्लॅटिकला एक तयारी केली ना आता हे दुसऱ्याला तिकीट द्यायला लागले मी काय करू म्हणलं मला काय म्हणतात तुला काय करायचं ते म्हणतात मग जाऊन दे तुमचा जेव्हा असेल ते निवडून देऊ पाडून टाकू दो आम्ही त्याला मधले तर इतके येते रात्री त्यांची तर गिनतीच नाही मी रातभर जागा असतो खोटं बोलत नाही मला ते झोपूनच देत नाहीत आली का गोदडी धरून उडी ते माहिती <laughs> कारण यांच्यासारखं का फुकटच्या रागा नाही दा मला यांच्यासारखं का फुकट खात नाही दा आम्ही आमच्या बापाच्या कष्टाचा खातो आम्ही चटणी भाकरी खातो पण बापाच्या कष्टाचं खातो हे <च्चाने> जे फुकट माझ्या विरोधात बोलतात ना आमदार भाजपचे हे मराठ्यांच्या पैशावर पसली पोचलेली अवलादे हे मराठ्यांचे पैसे या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पैशावर पोचलेत आणि आज मराठ्यांना विरोध करायला लागलेत का त्यांचं म्हणणं देवेंद्र फडणवीसला टार्गेट केलंय आणि मी जर त्याला टार्गेट करायचं बंद केलं तर मग यांना गोड लागत कसलाही आमदार असू द्या कितीही नालायक तो किती ना स्वतःच्या जातीकून बोलणार त्याला म्हणते जातवान जातीचा माणूस हे मराठ्याचे आमदार बोलतात कोणाच्या विरोधात मराठ्याला आरक्षण देऊ नका दुसरा प्रश्न काय यांचा आता दुश्मनी किती घ्यायची आणि मी आल्यापासून दुश्मनी का आल हे तर दीडशे दोनशे वर्षापासून लपड सुरू आहे या दुश्मनीच तिसरं यांचं काय आहे त्या महाविकास कोण लिहून आणा आणि तुम्ही काय आलता तुम्ही लिहून द्या ना बरं लिहून द्यायची गरज काय मराठ्यांचं आरक्षण आहे ते तुम्ही द्या ना ते देतच नाहीत फक्त बहाणे करायचे तुम्हाला वाटत मी का बोला ना त्याचं कारण आहे मला ज्याच्या त्याच्या मतदारसंघात जाऊन जेव जेव्हा बोलला त्याला तिथंच कचका दाखायचा त्याच्यात किती दम आहे मला बघायचा <ख़ाँ> आता मला खेटलायच ना मला खेटलेल्या माणसाला मी टेक्युलेशन सोडत नाही आपला रूल आहे मी स्वतःहून कोणाच्या वाटा जात नाही सुरुवात मी करत नाही मग तो कोणी असो सुरुवात मी करत नाही देवेंद्र फडणवीस बोलले तर मी बोलतो त्याचे आमदार मंत्री बोलले तर मी बोलतो विरोधी पक्षातला बोलला तरच मी बोलतो जर बोलला नाही मी बोलत नाही तुम्ही माया मराठ्यांना आरक्षणाला विरोध करायला लागलात आणि तुम्ही जातीला बाप मांडण्यापेक्षा तुम्ही नेत्याला पक्षाला बाप मानायला लागलात म्हणून मी आता तुमच्या माझा लागलो तुमची श्रीमंती मराठ्यांपुढे पुरणार नाही